एकदम खुसखुशीत करंज्या कशा बनवायच्या, कणिक कशी तयार करायची, पाव किलो, अर्धा किलो आणि एक किलोच्या करंजीसाठीचं परफेक्ट मेजरमेंट, याशिवाय भरपूर टिप्ससहित हा व्हिडिओ मी शेअर करते आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. karanji किती खुसखुशीत झाली आहे हे तुम्ही बघू शकता. तर यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मैदा चाळून घ्यावा लागेल. मैदा चाळून घेण्यापूर्वी मी दोन तास उन्हामध्ये ठेवलेला होता. मैद्याचा कोणताही पदार्थ बनवण्यापूर्वी थोडंसं ऊन दिलं तर पदार्थ एकदम हलका होतो. तर त्यासाठी मी दोन तास ऊन दिलेला आहे. त्यानंतर चाळून घेतलेला आहे. चाळून घेतल्यानंतर या ठिकाणी मी पाव किलो मैदा घेते आहे. दोनशे पन्नास ग्रॅम मैदा आणि दोनशे पन्नास ग्रॅम मैद्यासाठी आपल्याला रवा, बारीक रवा घ्यायचा आहे पन्नास ग्रॅम. झिरो साईज रवा घ्यायला हवा तरच karanji छान होते. तर या ठिकाणी पन्नास ग्रॅम रवा घेते आहे. सुजी, बारीक सुजी, मैदा आणि रवा एकत्र करून घ्यायचा आहे. आणि तेलाचं प्रमाण पाव किलोसाठी फक्त पंचवीस ग्रॅम घेतलेलं आहे. तर हे गरम करून घेतलेलं आहे तेल, एकदम कडकडीत तापवून घ्यायचं आहे. हाताने सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मैद्याला तेल चोळून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तूप घातलं तरीसुद्धा चालतं, तुपामुळे सुद्धा टेस्ट छान येते. तर हे चोळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते चवीनुसार. दुधामध्ये हे मळून घ्यायचं आहे कणिक. दूध हे निरसं दूध आहे, फुल फॅटचं फ्रेश दूध आहे. थोडंसं गरम केलेलं आहे आणि पुन्हा थंड करून घेतलेलं आहे. साय बिलकुल काढायची नाही आहे. साहीसहित क्रीमसहित दूध घेतलेलं आहे. करंज्या खूप छान होतात. तर हे कणिक मळून तयार झालेलं आहे. थोडंसं घट्टच मळायचं आहे. रवा घातलेला आहे, अजून थोडं घट्ट होतं थोड्या वेळाने. अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे रेस्टसाठी. एक वाटीमधलं थोडंसं दूध शिल्लक राहिलेलं आहे, साधारण पाऊण वाटी लागलेलं आहे. karanjisaran बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला सुकं खोबरं किसून घ्यावं लागेल. तर हे मी किसून घेते आहे. रवा भाजण्यासाठी जाड बुडाचीच कढाई वापरायची आहे, तरच रवा छान भाजला जातो. कढईमध्ये एक छोटा चमचा घट्ट तूप घालतीये. तूप जर मेल्ट केलेलं असेल किंवा पातळ असेल तर दोन ते तीन चमचे घालायचं आहे लहान चमच्यानी. बारीक सुजी अर्धी वाटी घेतलं आहे, झिरो साईज रवा. तर हे सुद्धा खमंग असं भाजून घ्यायचं आहे, मंद आचेवरच भाजायचं आहे, तरच रवा छान भाजला जातो. आणि जितकं छान भाजलं जाईल तितकं सारण छान होतं.
तर रवा हा अर्धवट भाजलेला आहे. गॅसचं फ्लेम मी कमी करते आहे आणि आता याच्यामध्ये सुकं खोबरं ॲड करायचं आहे, जे आपण किसून घेतलेलं आहे ते मी एक वाटी घेते आहे खोबरं. अर्धी वाटी रवा घेतलेलं होतं, आता एक वाटी खोबरं घेते आहे. खोबरं आणि रवा याचं मेजरमेंट थोडंफार कमी जास्त झालं तरी चालू शकतं. याच कढईमध्ये हे मी भाजून घेते आहे. पुन्हा अर्धा ते एक मिनिट परतून घ्यायचं आहे. खोबरं पटकन भाजून येतं. छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचं आहे. तर हे खूप छान असं भाजून झालेलं आहे आणि भाजून झाल्यानंतर साधारण अर्धा ते एक तास असंच ठेवून द्यायचं आहे, का तर ते पूर्ण थंड होणं गरजेचं आहे. अर्धी वाटी साखर घेते आहे. साखरसुद्धा थोडंफार कमी जास्त करू शकता आवडीनुसार. हे मी बारीक करून घेतलेलं आहे. एक सपाट चमचा खसखस घेतली आहे, थोडंसं गरम करून कुटून घ्यायचं आहे. तर हे मी कुटून घेते आहे. मसाले आपल्या आवडीनुसार घालू शकता. पाव चमचा वेलची पूड घालतीये. हवं तर जायपत्रीसुद्धा घालू शकता आवडत असेल तर. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि सारण पूर्ण थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये साखर मिक्स करायची आहे. साखरसुद्धा टेस्ट करून मिक्स करायची आहे, कमी जास्त बघून मगच मिक्स करायची आहे. तर खूप छान असं हे तयार झालेलं आहे. अजून थोडंसं साखर मी घालती आहे, त्यातलंच साखर मी ठेवलं होतं पण थोडंसं अजून घात घालती आहे. तर खूप छान असं सारण तयार झालेलं आहे. अर्ध्या तासानंतर कणिक छान भिजून आलेलं आहे. पारंपरिक पद्धतीनुसार हे कणिक आता मी चेचून घेते आहे. पूर्वी हे चेचून घेतलं जायचं, पण आता फारसं कुणी चेचत नाही आहे, त्यालासुद्धा मी पर्याय सांगते आहे. तर हे थोडंसं तेल लावून चेचायचं आहे. फक्त एक चमचा तेल लावलेला आहे. तेल जास्त जर लावलं गेलं तरीसुद्धा करंज्या फुटतात तळत असताना, त्याच्यामुळं कमीत कमी तेलामध्ये चेचून घ्यायचं आहे. आणि दुधामध्ये मळून घेतलेलं असल्यामुळं ते बिलकुल चिकटत नाही आहे. फुल क्रीमचं दूध असतं त्यामुळं चिकटत नाही आहे. साधारण अर्धा ते एक मिनिट चेचून घेतलेलं आहे. खूप छान असं कणिक तयार झालेलं आहे. तर या चेचून घ्यायचं नसेल तर दुसरा ऑप्शन मी सांगते आहे. कणकेचे असे छोटे छोटे तुकडे काढायचे आहेत.
आणि हे तुकडे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे घालायचे आहेत आणि ग्राइंड करून घ्यायचं आहे. खूप छान असं कणिक तयार होतं. कणकेचा प्रत्येक कण कण सुट्टा झालेला आहे. हे बघा, खूप छान तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं बाकीचं सुद्धा हे मिक्सरला लावून घेते आहे. थोडं थोडंच घालायचं आहे, एकदम जास्त घातलं तर मिक्सरला लोड येतं आणि मग मिक्सर बंद पडतं. त्याच्यामुळं या पाव किलोमध्ये मी तीन वेळा घातलेलं आहे. खूप छान अशी कणिक तयार झाली आहे. या कणकेला डबल प्रोसेस झालेली आहे. एकतर मी चेचून घेतलेला आहे, पुन्हा मिक्सरला लावलेला आहे, त्यामुळं करंज्या खूपच छान होणार आहेत. आता याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये बनवायचे आहेत, लहान मोठी साईज. तर हे अशा पद्धतीनं मी कट करून गोळे बनवून घेते आहे. एक महत्त्वाची टीप सांगते आहे. रवा आणि मैदा मी मिक्स करून घेतलेला आहे. karanji थोडीशी कडक हवी असेल तर मैदा आणि रवा याचं प्रमाण चेंज करावं लागेल. रव्याचं प्रमाण जास्त घ्यावं लागेल. जर पाव किलो मैदा घेत असाल तर त्याच्या निम्मं घ्यायचं आहे रवा, म्हणजे karanji थोडीशी कडक होते. आणि रवा जर जास्त घेत असाल तर ते वेगळं भिजत घालावं लागेल, दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये मळून घेत असाल तर पाण्यामध्ये वेगळं भिजत घालून अर्धा तास भिजवल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा मग मैदा मिक्स करून कणिक मळून घ्यावी लागेल. या ठिकाणी मी रव्याचं प्रमाण एकदम कमी वापरलं आहे, त्याच्यामुळं मी वेगळं भिजत घातलेलं नाही आहे, त्यामध्ये मिक्स करून डायरेक्ट मळून घेतलेलं आहे. तर हे सारण भरून घ्यायचं आहे आणि दूध लावून पॅक करून घ्यायचं आहे. कणिक मळण्याच्या या दोन पद्धती आहेत. कमी रवा असेल तर डायरेक्ट मिक्स करू शकता रवा आणि मैदा, आणि रवा जर जास्त वापरत असाल तर सेपरेट भिजत घालावं लागेल, त्याशिवाय रवा चांगला भिजत नाही आहे. तर karanji लाटून तयार झालेली आहे, भरून तयार झालेली आहे. आता चिरणीने कट करून घ्यायची आहे. तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता मी हे फ्राय करून घेते आहे. तेल जास्त तापवायचं नाही आहे, कडक तापलेलं असलं तर पटकन karanji लाल होते. लाल झाली की आपण काढतो आणि काढलं की परत ते मऊ पडतं. तर मीडियम फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचं आहे. आणि karanji परतल्यानंतर एकदा पलटल्यानंतर गॅसचं फ्लेम थोडंसं लो करायचं आहे आणि मंद आचेवर तळून घ्यायचं आहे, म्हणजे शेवटपर्यंत karanji फुगलेली आहे तशीच राहते. फास्ट जर तळून घेतलं गेलं हाय फ्लेमवर तर karanji लगेच चपटी होते.
तर karanjiला खूप छान असे फोड आलेले आहेत, हे बघा. डबल प्रोसेस झालेला असल्यामुळं karanji खूप छान झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अर्धा किलो मैद्याचं मी मेजरमेंट सांगते आहे. अर्धा किलो मैदा, शंभर ग्रॅम रवा आणि पन्नास ग्रॅम तेल किंवा तूप. एक किलोचं मेजरमेंट सांगते आहे. एक किलो मैदा, दोनशे ग्रॅम रवा घ्यायचा आहे आणि शंभर ग्रॅम तेल किंवा तूप.